नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आणि बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांचं पीक कर्जामाफीसाठी शेतकरीच बसलाय उपोषणाला. जालना जिल्ह्यातील पारडगाव येथील उपोषणकर्ता गणेश मंडपे हे 7 दिवसापासून उपोषणाला बसले, परंतु अधिकारी त्याकडे फिरकला नाही. शेतकऱ्यांना व्यक्त केली आहे. आतापर्यंत पुढाऱ्यांनी उपोषण केले, मात्र पारडगाव येथील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी उपोषण सुरू केले आहे. याला प्रतिसाद देखील शेतकऱ्यांनी दिला आहे, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्याकडे, उपोषणकर्त्याकडे लक्ष द्यावं आणि तोडगा काढून शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावावे, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
गाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना ह्या ठिकाणी अखंड महाराष्ट्राचे शेतकऱ्यांचे कर्जमाफीकरता उपोषण चालू आहे. उपोषण दिनांक 4/9/2024 पासून. या उपोषणाचा हेतू महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात यावी व महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी वेळेत निर्णय घेऊन महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्ज माफ करावे या हेतूसाठी हे आमरण उपोषण चालू आहे. आजचा उपोषणचा सहावा दिवस आहे. गावकऱ्याच्या वतीने व शेतकऱ्याच्या वतीने मोठा पाठिंबा मिळत आहे. जोपर्यंत सरकार निर्णय घेणार नाही तोपर्यंत या उपोषणाला मी ठाम पद्धतीने राहणार आहे.